सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक संस्था, संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव कोपरगाव शहरातील माळी बोर्डिंग जवळ असलेल्या सनी ग्रुप प्रणित श्री गणेश मंदिरा श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कळशारोहण सोहळा हो दोन जून ते पाच जून दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आला आहे या प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्यानिमित्ताने कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यावरून वाजत गाजत ढोल ताशांच्या गजिरात फटाक्यांची आतिषबाजी करत श्री गणेश मूर्तीची भव्य ग्राम प्रदक्षिणा व भव्य कलश शोभायात्रा नुकतीच संपन्न झाली आहे या महंत रमेश गिरीजी महाराज यांच्यासह साधू संतांची भव्य रथातून मिरवणूक काढण्यात आली होती या मिरवणुकीत विविध क्षेत्रातील मान्यवर नागरिक भाविक भक्त सनी ग्रुपचे सदस्य सहभागी झाले होते सहभागी झालेल्या भाविक भक्तांनी डीजेच्या तालावर विविध गीतांवर ठेका धरला होता तीन जून ते पाच जून दरम्यान विविध पूजा विधी संपन्न होणार असून पाच जून रोजी कलशारोहण सोहळा तसेच पूर्णाहुती सोहळा महंत रमेश गिरीजी महाराज महंत राघवेश्वरानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते व विविध मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे सदर श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण निमित्ताने चार जून रोजी सायंकाळी प्रमुख आकर्षण असलेल्या मुंबई लालबाग येथील साई लीला भजन संध्या यांचा सुरेख गीत गायनाचा कार्यक्रम होणार आहे तर पाच जून रोजी दुपारी एक वाजता महाप्रसादाचं वाटप करण्यात येणार आहे श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशारोहण सोहळ्या निमित्ताने होणाऱ्या सायलीला भजन संध्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन सनी ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विनोद राक्षे यांनी केलं आहे श्री गणेश प्राणप्रतिष्ठा सोहळा ग्रुप आयोजित आज गेल्या दोन वर्षापासून आमच्या मंदिराचं काम टप्प्याटप्प्यावर चालू होतं आणि आजची ग्राम व ग्राम शोभा यात्राच्या निमित्तानं आज आमच्या गणेश मूर्तीचा आगमन झालं मूर्तिकार जयपूर येथील पवन भट्ट साहेब यांनी अतिशय सुंदर एकदम आरेखित मूर्ती तयार करून नक्कीच आपल्या पोपरगावच्या वैभवात आपल्या या सर्व शोभेमध्ये भर पाडणारी मूर्ती आपल्याला गणपती बाप्पाची तयार केलेली आहे आणि जवळजवळ आजच्या या मिरवणुकीच्या माध्यमातून समस्त जवळजवळ समस्त कोपरगावकर यांच्या ज्या प्रतिक्रिया आल्या नक्कीच आनंददायी आहेत आम आणि आमची जी सेवा आहे गणपती बाप्पाची जी अविरत सेवा आम्ही गेल्या तीस वर्षापासून ग्रुप या संस्थेच्या माध्यमातून गणेशोत्सव साजरा करत असतो आणि तीस वर्षापासून सलग आम्ही या माध्यमातून समाज सेवा देखील व त्यानंतर आम्ही रक्तदान असेल वृक्षारोपण असेल अनेक विविध आम्ही समाज उपयोगी ज्या सेवा आहेत त्या केल्या परंतु आता नुकतंच आमचं गणपती प्रतिष्ठान हे आता नव्याने आम्ही या ठिकाणी सुरू करून या कार्यामध्ये अजून भर पाडणार आहोत आणि आजच्या या आनंद आणि मंगलमयी दिवशी मी समस्त पोपरगावकर माझ्या सैनिक सर्व पदाधिकारी आमचे मंदिर व्यवस्थापन समितीचे अभिषेक अध्यक्ष अभिषेक तसंच सर्व आमचे पदाधिकारी त्यामध्ये आमच्या शिनेमध्ये आमचे नंदकुमार वायडे त्यानंतर समस्त पदाधिकारी न त्याचबरोबर माझ्या सर्व पत्रकार मंडळी पत्रकार मित्र व या मिरवणुकीला शोभा देणारे व त्याची शोभा वाढवणारे त्यामध्ये आमचे नांदगावून ना आलेले आमचे बँड पथक व त्यामध्ये दे आमचे पिंड भाऊ सोळशे तसेच आमची बग्गी म्हणजे रथातील सर्व आमचे खूप चांगली शोभा या मिरवणुकीला आली नक्कीच मी आमच्या या दिवशी मी सर्व समस्त वापरभावकरांना शुभेच्छा व्यक्त करेल व येणारे जे कार्यक्रम आहे उद्या होमावण्याचा तीन तारखेचा कार्यक्रम चार तारखेला सायलीला भजन संध्या लालबाग येथील एक आकर्षक आणि सुंदर कार्यक्रम आपल्याला बघायला मिळणार आहे त्यामध्ये श्रावण बाळ आणि त्यांची सर्व टीम या ठिकाणी सायंकाळी साडेसहा वाजता एकदम दिमागदार आणि सुंदर कार्यक्रम साजरा होणार आहे त्यासाठी चा मी या आपल्या सर्व चॅनेलच्या वतीने मी आवाहन करेल की या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि नक्कीच या महाराष्ट्रातील या युट्यूब असेल इंस्टाग्राम असेल यामध्ये सर्व त्यांचे फॅन फॉलोअर्स आहेत सायलीला सा बदल संध्याचे त्यांना प्रतिसाद देतच असतात आणि असा कार्यक्रम कोपरगाव शहरात आणि नगर जिल्ह्यात ते मा साईबाबांच्या मंदिराच्या माध्यमातून शिर्डीत अनेकदा कार्यक्रम साजरा करतात परंतु कोपरगाव शहरात पहिल्यांदाच येत आहे नक्कीच अशा कार्यक्रमाचा आनंद घ्यावा त्यानंतर पाच तारखेला प्राणप्रतिष्ठाचा सोहळा हा सकाळी साडेआठ वाजता परमपूज्य महंत रमेश गिरी महाराज यांच्या पूर्णाहुतीनंतर त्यांच्या हस्ते होणार आहे कलशरोहण होणार आहे त्याचबरोबर सकाळी दहा वाजता आरतीचा कार्यक्रम होऊन बारा वाजता महाप्रसादाचा या ठिकाणी समस्त कोपरगावकरांना मी या प्रसादाचा आस्वाद घेण्यासाठी भोजन करण्यासाठी मी आवाहन करेल व सर्वांना आमच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने जनिनी आम्हाला मदत केली या यथाशक्ती मदत केली अशा सर्व माझा माझ्या मदतवीरांना मी जाहीर मी त्यांचे आभार मानतो त्याचबरोबर आदरणीय विवेक भैया तसंच आमचे सहकारी आमचे मार्गदर्शक परागजी संधान त्याचबरोबर आदरणीय आमचे मार्गदर्शक आमचे गुरु बिपीनदादा कोल्हे कोपरगाव तालुक्याच्या प्रथम महिला आमदार स्नेताई फोले यांचं आम्हाला खूप चांगलं मदत मदत मिळालेली आहे आणि त्याचबरोबर त्यांचं मार्गदर्शन आम्हाला कायम आहे तेव्हा सर्वांचे मी आभार मान मागतो आणि त्याचबरोबर मी सर्व येणाऱ्या काही तीन दिवसामध्ये कार्यक्रमासाठी सर्वांची उपस्थिती मी प्रार्थने समजतो जय गणेश निर्भीड न्यूज योगेश योगेशाव लग्न सराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिस परंपरा यांचा शुभ विवाह नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी विवाह स्थळ एच एम राजपाल विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा येवला रोड कोपरगाव निमंत्रक एच एम राजपाल